हो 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 आहा हा. की शिवरायाने शिकविला तलवारीचा घाव आहे
आहे.
आणि महात्मा फुलेंनी सांगितला ज्ञानाचा प्रवाह आहे. शिवरायांनी शिकवला तलवारीचा घाव आहे, महात्मा फुलेंनी सांगितला ज्ञानाचा प्रवाह आहे, शाहू महाराजांनी दिला आखाड्यातला डाव आहे, शाहू महाराजांनी दिला आखाड्यातला डाव आहे आणि माझ्या भीमरावांनी रुजविला प्रेमबंधू भाव आहे, प्रेमबंधू भाव आहे, प्रेमबंधू भाव आहे.
आहे. आहे.
आणि म्हणून म्हणायचं आहे, अरे दोनच राजा इथे गाजले, दोनच राजा इथे गाजले, अरे दोनच राजा इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजा इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर,
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
अहो दोनच राजा इथे गाजले, दोनच राजा इथे गाजले, दोनच राजा इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, त्या कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर,
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
दोनच राजा इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
वा वा.
माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आम्हा स्त्रियांची इज्जत वाचवण्यासाठी, आम्हा स्त्रियांची अब्रू वाचवण्यासाठी. अरे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आम्हा स्त्रियांकडे जरी कोणी वाईट नजरेनं बघितलं माझ्या माय.
मावल्यांनो, तर माझे छत्रपती शिवाजी महाराज त्यांचे हात कलम करायचे. माझे छत्रपती शिवाजी महाराज त्यांचे हात कलम करायचे. अरे माझ्या मा भवानीने, मा जिजाईने मा भवानीच्या मंदिरामध्ये जाऊन आज्ञा केली, मा 7 महिन्याचा गर्भ माझ्या माता जिजाईच्या पोटामध्ये वाढत होता. कोणाच्या? छत्रपती शिवाजी महाराजांचा. 7 महिन्याचा गर्भ पोटामध्ये असताना सुद्धा माझी माता जिजाई मागं पुढे बघितली नाही. त्या भवानी मातेच्या मंदिरात गेली घोड्यावर स्वार होऊन आणि त्या भवानी मातेला म्हणायला लागली, म्हणते माता माझ्या उदरामध्ये माझा गर्भ वाढत आहे आणि तो गर्भ माझ्या उदरातून असा मुलगा जन्माला घाल की आम्हा आई बहिणीकडे कोणी डोळे उचलून बघायला नको, आम्हा आई बहिणीची इज्जत अब्रूप चव्हाट्यावर यायला नको. आणि माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला 19 फेब्रुवारीला, 19 फेब्रुवारी 1930 ला त्या रायगडावर माझ्या शिवनेरी किल्ल्यावर माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. ते माझे छत्रपती शिवाजी महाराज होते. माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं, या देशाची घटना दिली, या देशाची घटना संविधान देऊन आम्हा सगळ्यांना समानतेचा अधिकार दिला. अरे माझे छत्रपती काय काय लोक आहे, बाबासाहेबाचं गीत जरी गायलं ना तर बाबासाहेबाचं गीत जेव्हा आपण गायला सुरुवात करतो तर अर्धे पर्धे लोक उठून पडते. काय काय गावचे दादा, मी इथले नाही बोलतात काका, काय काय गावाची इथे बसले सगळे बिचारे मावले, त्यांना वाटते की बाबासाहेब फक्त महाराचे आहेत, फक्त महाराचे आहेत. अरे बाबासाहेब फक्त महाराचे नाही आहेत, तर बाबासाहेबांनी सगळ्यात आधी जर कलम जी संविधानामध्ये तरतूद केलेली आहे ती 340वी कलम ओबीसीसाठी करून ठेवलेली आहे. 340वी कलम ओबीसीसाठी करून ठेवलेली आहे. पण तुम्ही संविधान वाचत नाही, तुम्हाला काय समजणार आहे संविधान, काय समजणार आहे बाबासाहेब, काय तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज समजणार आहे? अरे जेव्हा पंजाबराव देशमुख शेतकऱ्यांचे अधिकार म्हणजे शेतकऱ्यांच्या भावना म्हणजे व्यथा मांडायची म्हणजे त्यांचा अधिकार, त्यांना आरक्षण मिळायला पाहिजे म्हणून पंजाबराव देशमुख बाबासाहेबांकडे गेले होते. कशाला? की साहेब म्हणजे तुम्ही घटना लिहित आहे ना, त्या घटनामध्ये शेतकऱ्यांच्या तरतूद मांडा, म्हणजे शेतकऱ्याचे म्हणजे विषय मांडा. बाबासाहेबांकडे गेले होते कोण? पंजाबराव देशमुख गेले होते. पण बाबासाहेब थकलेले होते. बाबासाहेब जेव्हा पंजाबराव देशमुख गेले तेव्हा बाबासाहेब म्हणायला बसले, म्हणे साहेब तुम्ही फक्त काही वेळ बसा, मी फक्त बाहेरून फेरफटका मारून येतो, बाहेरून फेरफटका मारून येतो. जेव्हा बाबासाहेब बाहेर गेले तेव्हा पंजाबराव देशमुखांनी ती घटनेची प्रथा चाळून बघितल्या तर त्याच्यामध्ये आधीच बाबासाहेबांनी शेतकऱ्यांविषयी पहिलाच लिहून ठेवलेलं होतं, शेतकऱ्यांसाठी आधीच लिहून ठेवलेलं होतं. बाबासाहेब जेव्हा तिकडून आले तर पंजाबराव देशमुखांच्या डोळ्यामध्ये अश्रूच्या धारा व्हायला लागल्या होत्या, त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं होतं. तेव्हा बाबासाहेब म्हणायला बसले, म्हणे देशमुख साहेब तुम्ही का रडता हो, देशमुख साहेब तुम्ही का रडता? तेव्हा पंजाबराव देशमुख बाबासाहेबांना म्हणायला बसले, साहेब अहो मी आलो होतो म्हणे तुमच्याकडे की तुम्ही शेतकऱ्यांच्या काहीतरी व्यथा या संविधानामध्ये लिहून ठेवाल, काहीतरी त्यांच्याबद्दल तरतूद करून ठेवाल. पण म्हणे बाबासाहेब अहो तुम्ही आधीच म्हणे मी सांगायच्या आधी माझ्या मना म्हणजे तुम्ही त्यांच्याविषयी पहिलंच लिहून ठेवलं म्हणे, आणि म्हणून माझ्या डोळ्यामध्ये अश्रूच्या धारा आल्या म्हणे. पहा हे बाबासाहेब होते. पण लोकांना वाटते का रे काय बाबा असं नाही आहे. बाबासाहेबांनी सगळं बहुजनासाठी करून ठेवलेलं आहे आणि म्हणून आपण ह्या मानासन्मानामध्ये जगते आहोत, समजलं काय? नाही तर गरीबाला आम्हाला जगण्याची मुभा नव्हती. आम्हाला शूद्र म्हणून समजलं जात होतं, पायाखालची चप्पल म्हणून समजलं जात होतं. अरे आम्ही जेव्हा रस्त्याने चालायचो तर आमच्या ढुंगणाला फडण, आमच्या गळ्याला मडकं होतं, आमच्या गळ्याला मडकं होतं. का मडकं होतं? की आमच्या लोक जे पान खायचे, केसरचे पान, आणि त्या केसरचं पान जेव्हा खाऊन जेव्हा आपण थुंकायचे तर त्या पेशवाच्या बायका आमच्या लोकांवर मोहित व्हायच्या. त्या पेशवांच्या बायका आम्हा लोकांवर मोहित व्हायच्या आणि म्हणून त्या बायका यांच्यावर मोहित नको व्हायला पाहिजे म्हणून आमच्या गळ्याला मडकं बांधल्या गेलं होतं की तुमची थुंकी त्या मडक्यामध्ये थुका, त्या मडक्यामध्ये थुका. आमच्या पायाचे हे 7-7 फुटाचे पंजे आणि त्या पंजावर त्या मोहित व्हायचे आणि म्हणून आमचे पंजे त्या रस्त्याने उमटायला नको पाहिजे, कारण त्या बाया जेव्हा खिडकून पाहायचे त्यांना समजायचं की इथून हा माणूस चालला, कोण आमचा शूद्र माणूस चालला. आणि म्हणून आमच्या कमरेला फडा बांधला गेला होता की आम्ही जेव्हा चाललो तर त्या खराट्याच्या त्या झाडूच्या सहाय्याने आमच्या पायाचे ठसे मिटले पाहिजे म्हणून हे राजकारण होतं. पण त्या अज्ञान अंधारातून जर उजेडामध्ये आम्हाला आणण्याचं कोणी काम केलं असेल तर माझ्या बाबासाहेबांनी केलं, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. आणि म्हणून काय म्हणायचं आहे, आम्हाला दोन्ही वंदनीय आहेत, आम्हाला दोन्ही वंदनीय आहेत. निळा भगवा तुम्ही एक करा आणि एक केल्याशिवाय तुम्ही लोक समोर जाणार नाही, कोणी जातीवाद करू नका. आणि म्हणून म्हणायचं आहे, अरे दोनच राजा इथे गाजले, हो दोनच राजा इथे गाजले, अरे दोनच राजा इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, त्या कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
एक त्या रायगडावर, एक त्या तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक त्या तळ्यावर.
हो हो रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला,
राज्याभिषेक झाला, राज्याभिषेक झाला.
दलितांनी दलितांचा राजा महाडी घोषित केला,
दलितांनी दलितांचा राजा माळी घोषित केला.
दलितांनी दलितांचा राजा महाडी घोषित केला.
दलितांनी दलितांचा राजा माळी घोषित केला.
रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला आणि दलितांनी दलितांचा राजा महाडी घोषित केला. माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जेव्हा राज्याभिषेक यायची वेळ झाली, म्हणजे राज्याभिषेक जेव्हा करायची वेळ आली तेव्हा कोणीच समोर येत नव्हतं, कोणीच समोर येत नव्हतं. अरे त्या पण एवढं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बदला एवढे पैसे मोजायला तयार झाले लोक, पण कोणी समोर यायची म्हणजे हिंमत केली नव्हती. पण तो काशीचा गांगा भट, त्या काशीच्या गांगा भटाने माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक केला. आणि केला तर कशाने केला?
कशाने केला? डाव्या पायाच्या अंगठ्याने केला. सांगा, ती परिस्थिती होती माझ्या राजाची, तर आमची काय दशा असेल तेव्हा? आमची काय देवा काय दशा असेल? मग शिवाजी मोठा की ब्राह्मण मोठा, तुम्ही सांगा. हा, तो काशीचा गांगा भट मोठा, ब्राह्मण मोठा का माझा छत्रपती शिवाजी महाराज मोठा? अरे, तेवढ्या मोठ्या महाराजांचा राज्याभिषेक करायला त्याच्या डाव्या पायाच्या अंगठ्याने करावा लागला. म्हणून म्हणायचं आहे की रयतेचा गाळा शिवबाने ओढला अटाटटानं, रयतेचा गाळा शिवबाने ओढला अटाटटानं आणि डाव साधून कुलकर्ण्यानं झोडलं तेव्हा कटानं. भटा, त्या भटा बामणानं केली हकी जेव्हा विजय भारती, त्या भटा बामणानं केली हकी जेव्हा विजय भारती, अरे राज्याभिषेक केला डाव्या पायानं त्या साल्या गांगा भटानं, त्या साल्या गांगा भटानं, त्या साल्या गांगा भटानं. आणि म्हणून म्हणायचं आहे, हो, रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला.
राज्याभिषेक झाला, राज्याभिषेक झाला.
दलितांनी दलितांचा राजा महाली घोषित केला.
दलितांनी दलितांचा राजा महाली घोषित केला. दलितांनी दलितांचा राजा महाली घोषित केला.
हो हो, अरे दोन नरमणी असे शोभले. का? अरे चंदनाची लाकडं, चंदनाची लाकडं इतर लाकडं करू, चंदनाची सर इतर लाकडं करू शकत नाही, चंदनाची सर इतर लाकडं करू शकत नाही आणि वाघाची बरोबरी इतर माकडं करू शकत नाही. जोपर्यंत आकाशामध्ये चंद्र आणि सूर्य आहेत, जोपर्यंत आकाशामध्ये चंद्र आणि सूर्य आहेत, तोपर्यंत माझ्या बाबासाहेबाचं कोणी वाकडं करू शकत नाही, माझ्या बाबासाहेबाचं कोणी वाकडं करू शकत नाही. आणि म्हणून म्हणायचं आहे की आले किती आणि गेले किती, उडून गेला दरारा. आले किती आणि गेले किती, उडून गेला दरारा. संपला नाही आणि संपणारही नाही, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. आणि म्हणून म्हणायचं आहे, हो हो, दोन नरमणी असे शोभले, अरे दोन नरमणी असे शोभले, दोन्ही वीर बहादर, ते दोन्ही वीर बहादर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार.